तारखेला उपोषणाला बसलो इथं, तर आमची प्रमुख मागणी होती की ज्या ज्या लोकांनी माझ्या काकाचा खून केला त्याच्यातला जो उल्फेराव शिंदे होता तो गावातून अ, अ, त्यावेळेस त्यानं पलायन केलं होतं, त्याला कोणीही बहिष्कृत केलं नव्हतं. पण आता जसजशी अ, बोर्डावर केस येत आहे तसं तो गावात येऊ पाहत आहे आणि गावातील साक्षीदाराला धमकावून माझ्या काकाला न्याय मिळू नये या उद्देशाने तो गावात येण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तो जर गावात आला सर तर आम्हालाही आमच्या काकाप्रमाणे मारून टाकेल सर, ह्या याची आम्हाला भीती आहे सदा सर. आणि नऊ अ, नऊ तारखेला आमच्यावर तेवीस जणांवर एफ I R दाखल केला सर. त्याच्यामध्ये सगळे नव्वद टक्के साक्षीदारच आहेत. त्याचा एक एकच मेन उद्देश आहे सर की काकाला न्याय भेटू नये. त्यांनी भर दिवसात चोंडी फाटा येथे माझ्या काकाचा खून केला, त्याची व्हिडिओ आणि ते कोर्टामध्ये जमा आहे सर. पण आज आमच्या उपोषणाचा पाचवा दिवस असूनही आमची कोणीही दखल घेतली नाही सर. साधा अधिकारीसुद्धा आमच्यासाठी चर्चा करायला आला नाही सर. जो माझ्या काकाचा खून केला होता सर, जो आरोपी सुनीता शिंदे हिचा तो पुतण्या आहे सुदर्शन शिंदे.
हो.
आता तो इतके दिवस आम्हाला दिसलाच नाही कुठं होता तो, पण ते अचानकच मध्ये आला आणि त्याला सपोर्ट करायला लागला. त्यात अ, तेरा तारखेला वसमत येथे स- माझ्या काकाच्या खुनातला करण वाळकी नावाचा एक साक्षीदार गेला, त्याच्या गळ्याला चाकू लावला, त्याच्या खिशातले दहा हजार पळवले आणि म्हणला तू जर कोर्टामध्ये हे दिली गवळी दिली तर तुझाही राहुल गवळीसारखा खून करून टाकू म्हणला. पण त्यालाही अजून अटक नाही झाली सर.
केला असताना मला मला सुदर्शन शिंदे, गोपी शिंदे, उल्फेराव शिंदे त्या तिघांनी अडवले, गळ्याला चाकू लावला.
हां.
जर तू साक्षी दिली राहुल गवळी खून प्रकरणात तुझा बी मर्डर करतो आणि खिशातले दहा हजार रुपये काढून घेऊन गेला.
दाखल केलेलं आहे, पण त्याला अटक केली.
त्याला अजून याच्यामध्ये अटक केलेली नाही. शिंदे यांना अटक करावी हीच मागणी आहे. नाही अटक केलं तर गावाकडे आम्हाला आम्हाला जीवाला धोका आहे, तो मारू शकतो आम्हाला.